ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज येथे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कचरा व्यवस्थापनाबाबत नागरिकांचे संताप. वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज शहरात कचरा व्यवस्थापनाच्या मुद्द्यावर नागरिक संतापले आहेत. मिरज प्रभाग समिती 4 कडील कचरा उठाव विभाग आणि स्वच्छता निरीक्षक कचरा उचलण्याऐवजी वड्यात पुरण्याचा प्रयत्न करत असल्याचं आढळलं. यावर जनस्वराज्य शक्ती अल्पसंख्याक सेल पक्षाचे मिरज शहर अध्यक्ष आणि मुस्लिम गणेश भक्त सादिक पठाण यांनी विरोध दर्शवला.
मिरज शहरातील प्रत्येक चौक आणि गल्लीत कचऱ्याचे मोठमोठे ढीग साठले असून त्यामुळे आरोग्यावर धोका निर्माण झाला आहे. गणेश उत्सवाच्या काळात गर्दी अधिक असल्याने स्वच्छतेवर विशेष लक्ष देणं आवश्यक असतं. मात्र आरोग्य विभागाकडून दुर्लक्ष केल्याचे नागरिकांच्या तक्रारीत नमूद आहे. शहरातील कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरली असून रस्त्यावर झाडपाला आणि अन्य कचरा मोठ्या प्रमाणात आहे. नागरिकांनी आयुक्तांकडे मागणी केली आहे की स्वतः लक्ष घालून मिरज शहराचे कचरामुक्त व स्वच्छता राखावी, तसेच दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनात्मक कारवाई करावी, अन्यथा आयुक्तही दोषी अधिकाऱ्यांचं संरक्षण करत असल्याचे समजल्यास कठोर पावले उचलली जातील. शहरातील गणेश उत्सव हा मोठा सण असून नागरिकांचे आरोग्य व सार्वजनिक स्वच्छता सुनिश्चित करण्यासाठी प्रशासनाने तत्परतेने कारवाई करण्याची गरज असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
नमस्कार, मी सादिक पठाण, जनसुराज्य शक्ती पक्ष अल्पसंख्याक सेलचा मिरज शहर अध्यक्ष आणि एक मुस्लिम गणेश भक्त. आज माध्यमासमोर येऊन माझी प्रतिक्रिया देण्याची वेळ आरोग्य विभागाच्या टीमने केलेली आहे. कारण असे आहे की मिरजेमधील गणेश भक्त गणरायाच्या आगमनाची तयारीत मिरजेबाहेर पडले असता मिरजेत ठिकठिकाणी कचराचे साम्राज्य निर्माण झाले होते आणि कचरा उठाव केला गेल्यानंतर आजच्या दिवसाचे तर भान ठेवून त्यांनी मिरजकर नागरिकांचा व बाप्पाचा अपमान करायला नको होता, परंतु निर्लज्ज असलेली महानगरपालिका त्याकडे कायमच दुर्लक्ष करून मिरजकर नागरिकांना वेठीस धरत असते. आज सदरच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी कचरे पडले होते त्याचे सर्व फोटो आम्ही मनपा आयुक्त यांना पाठवून कारवाई करण्याबाबत मागणी केलेली आहे. तर लगेच मनपा आयुक्त यांनी वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांना पाठवून सदर आढावा घेण्यास सांगितला. तर वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक यांनी स्वतः माझ्या सोबत करून सर्व जाग्याचा कचरा उठाव केलेला आहे. परंतु ही वेळ वरिष्ठ स्वच्छता निरीक्षकावर येणे म्हणजे एक लज्जास्पद गोष्ट आहे. तरी आयुक्त यांनी संबंधित दोषी अधिकाऱ्यावर कडक कारवाई करून त्याला निलंबित करावे आणि मिरजकर नागरिकांना व गणपती बाप्पाला न्याय द्यावा. अन्यथा जर का त्याच्यावर कारवाई केली गेली नाही तर आयुक्त हे सुद्धा सदर अधिकाऱ्याला पाठीशी घालून अपमानात सहभागी झाले असे मानले तर वावगे ठरणार नाही.